Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Sangli जिल्ह्यात राजकीय भूकंप, काँग्रेसला मोठा धक्का, दोन माजी महापौर व बारा नगरसेवकांचा राष्ट्रवादीत प्रवेश. सोमवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. सांगली सांगली जिल्ह्यातील राजकारणात मोठी उलथापालथ होत असून काँग्रेस पक्षाला जबर धक्का बसला आहे. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे दोन माजी महापौर, एक माजी महापौर आणि किमान बारा माजी नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटमध्ये प्रवेश करणार असल्याने जिल्ह्यात राजकीय भूकंप झाला आहे. माजी महापौर किशोर जामदार, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, माजी महा उपमहापौर आनंद देवमाने, चंद्रकांत हुलवान यांच्यासह काही माजी नगरसेवक व नव्याने इच्छुक उमेदवारांनी उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा पवार यांनी यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान राष्ट्रवादीत प्रवेशाबाबत सकारात्मक संकेत मिळाल्याचे सांगण्यात येत आहेत. या संदर्भात बोलताना किशोर जामदार यांनी सांगितले, केंद्र व राज्यात सत्ताधारी पक्षातून निधी उपलब्ध करून महापालिकेचा सर्वांगीण विकासासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. या पक्षप्रवेशामध्ये आणखीन सोळा ते सतरा माजी नगरसेवक सामील होणार असल्याची शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. येत्या सोमवारी अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत अधिकृत पक्षप्रवेश सोहळा पार पडणार असल्याचेही समजते. दरम्यान मिरज शहरातील काँग्रेसचे प्रमुख नेतृत्व राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याने काँग्रेस पक्षात मोठे खिंडार पडल्याची चर्चा राजकीय वर्तुळात झाली आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश सांगली जिल्ह्यातील राजकीय समीकरणे बदलणारा ठरणार असल्याचे मानले जात आहे.
पंधरा डिसेंबरला राष्ट्रवादी अजितदादा गटाचे अध्यक्ष जगदाळे सर आणि जिल्ह्याचे अध्यक्ष निशिकांत पाटील हे आमच्याकडे आले. त्यांनी विनंती केली की तुम्ही दादांशी भेट घ्या, तुमचं म्हणणं काय मांडा. त्या मांडण्यासाठी आम्ही पंधरा तारखेला मुंबईला गेलो, पुण्याला गेलो होतो. पुण्यात दादांच्या बरोबर आमची चर्चा झाली, विकासासाठी काय केलं पाहिजे. मग दादा म्हटले, मी महापालिका क्षेत्रामध्ये बरीच वर्षे काम करतो, पिंपरी चिंचवड बघा, बारामती नगरपालिका जाऊन बघा, पैसे कुठनं जागतिक लेवलवरून आम्ही पैसे आणलेले आहेत. त्या पद्धतीनं सांगली स्वतः करायचं आहे. तुमच्या ज्या मागण्या असतील विकास निधी तुम्हाला कमी पडून देणार नाही याची हमी दिली. त्यावेळेला माझा प्रवेश करणार होते, परंतु मीच म्हटलं की इथल्या सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांना विचारल्याशिवाय मी प्रवेश करू शकत नाही. मग तो थांबला. या पद्धतीने तिथं कार्यक्रम झाला. आता पण ते बोललेला आहे, निधी भरपूर दिला जाईल असं सांगितलेलं आहे आणि यासाठी आम्ही जाण्याचा प्रयत्न करतोय.
काँग्रेस पक्षाने यावेळेला बळ दिला देणार.
देणार नाही असं काही नाही आहे. काँग्रेसवर माझी एक टक्का सुद्धा नाराजी नाही आहे. विकास निधीला जे पैसे शासनामध्ये सत्तेवर असतील त्यांच्याकडनंच मिळतात. काँग्रेस पक्ष आता मागच्या इलेक्शनपासून पिछाडीवर आहे, सत्तेवर नाही आहे. आणि केंद्राचे पैसे आणि जर शासनाचे पै महाराष्ट्र शासनाचे पैसे मिळवायचे असतील आपल्या कामासाठी तर सत्तेतील पक्षाचे.